सोशल मीडिया आणि आताची लाईफस्टाईल यामध्ये गुरफटलेली हल्लीची तरुणाई काय करेल याचा नेम नाहीये. असाच एक प्रकार बुलढाण्यातून समोर आलाय. इथे दोघा मित्रांनी वाढदिवस साजरा करण्यासाठी असा काही प्रताप केला की पाहून विश्वास बसणार नाहीये. नेमकं काय केलं पहा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अर्जुन चव्हाण, आपण पाहताय Lokpradhan News Solapur. एका तरुणाचा वाढदिवस साजरा करताना त्याच्या मित्राने बर्थडे बॉयच्या हातात चक्क साप दिला आणि त्याचा फोटो काढायला सांगितलं. मात्र सर्पदंशाने बर्थडे बॉयचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बुलढाणाच्या चिखली शहरात गजानन नगर येथे राहणाऱ्या संतोष जगदाळे नावाच्या तरुणाचा पाच जुलै रोजी वाढदिवस होता. तरुणाच्या मित्राने पारंपरिक पद्धतीने वाढदिवस साजरा केला खरा आणि सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सर्पमित्र आरिफ खान आणि धीरजने मित्राचा वाढदिवस नेहमीसाठी लक्षात राहावा म्हणून संतोषच्या हातात चक्क साप दिला आणि त्याचा फोटो काढायला सांगितलं. संतोषने मित्रावर विश्वास ठेवत सापाला हातात घेतलं आणि त्याला हातात धरून फोटो काढलं. मात्र सापाने त्याच्या बोटाला दंश केला. सापाने दंश केल्यावर संतोष आणि त्याचे मित्र घाबरले. त्याच्या मित्रांनी त्याला तातडीने खाजगी रुग्णालयात नेलं, मात्र त्याला योग्य उपचार मिळाला नाहीये आणि त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मयत संतोषच्या वडिलांनी चिखली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीवरून संतोषच्या दोघा मित्रावर चिखली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा पुढील तपास करते. मात्र पालकांनो, आपलेही पाल्य जर असा करत असेल, अशा प्रकारे वाढदिवस साजरा करत असेल तर आपण सावधान. आपल्या पाठीमागे आपलं मुलं काय करताहेत तेही पाहणं महत्त्वाचं आहे. सध्याची पिढी ही उत्साही वर्दी आहे, त्यामुळे पालकांनी वाढदिवस साजरा करताना आपल्या मुलावर लक्ष ठेवणं ही काळाची गरज बनली आहे. अशाच दैनंदिन घटना जाणून घेण्यासाठी आपण पाहत राहा Lokpradhan News Solapur.